नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
फुरसुंगी येथील बेपत्ता झालेल्या शेतकऱ्याचा मुळा-मुठा नदीत आढळला मृतदेह. फुरसुंगी परिसरातील एका शेतकऱ्याच्या बेपत्त्याचे कोडे अखेर उकलले, पण दुर्दैवाने मृत अवस्थेत. मागील आठ दिवसांपासून बेपत्ता असलेल्या सुभाष किसन कामठे, वय एकोणसत्तर वर्षे, राहणार तरवडी फुरसुंगी, तालुका हवेली यांचा मृतदेह शुक्रवारी दिनांक एकोणीस रोजी सकाळी अकरा वाजता लोणी काळभोर ग्रामपंचायत हद्दीतील एमआयटी जवळ मुळामुठा नदीपत्रात आढळून आला. कामठे यांच्या बेपत्ता होण्याने आधीच हतबल झालेल्या कुटुंबियांची आशेची अखेरची किरणही नदीत वाहून गेली. मच्छीमारांना नदीत एक अनोळखी मृतदेह आढळून आला. त्यानंतर परिसरात खळबळ उडाली. नागरिकांनी तातडीने लोणी काळभोर पोलीस ठाण्याला माहिती दिली. सदरची माहिती मिळताच पोलीस हवालदार केतन धेंडे व त्यांच्या पथकाने घटनास्थळी धाव घेतली. महाराजा अँब्युलन्स व मच्छीमारांच्या मदतीने मृतदेह बाहेर काढण्यात आला. ओळख पटविण्यात आल्यानंतर हा मृतदेह सुभाष कामठे यांचा असल्याचे स्पष्ट झाले आहे. कामठे यांचे निधन नेमके कशामुळे झाले हे अद्याप स्पष्ट झालेले नाही. शवविच्छेदनाचा अहवाल आल्यानंतर सत्य उजेडात येईल. दरम्यान अचानक बेपत्ता झालेला कुटुंब प्रमुख मृत अवस्थेत मिळाल्याने कामठे कुटुंब दुःखाच्या गर्तेत ढकलले गेले आहे. घरात हसतमुख राहणारा आधार अचानक हिरावून घेतला गेला, अशा शब्दांत नातेवाईकांनी हळहळ व्यक्त केली. पुढील तपास लोणी काळभोर पोलीस करीत असून या प्रकरणाचा उलगडा लवकरच होईल अशी माहिती पोलीस सूत्रांकडून देण्यात आली आहे. हाताशी आलेले स्वप्न आणि मेहनतीने उभा केलेला संसार नदीत विरून गेला. शेतकऱ्याच्या या अकाली अंताने परिसर शोकमग्न झाला आहे. प्रतिनिधी मंगेश काळभोर सोबत Thalak ghadamod.